जेव्हा आपण परमार्थाच्या मार्गाला लागतो, नामस्मरण करायला लागतो, देवाची भक्ती करायला लागतो, जर लोक जर तुम्हाला हिनवत असतील, लोक जर तुमची निंदा करत असतील, तर मग समजायचं की तुम्ही परमार्थाच्या योग्य मार्गाने चाललात महाराज. योग्य मार्ग आहे. तुम्ही जो मार्गाने जाता ना तो मार्ग योग्य आहे. जर तुमची निंदा होत असली ना तर तो समजायचा तो मार्ग योग्य आहे. एवढी निंदा झाली संतांची, ज्ञानोबारायांची, तुकोबारायांची, तरी पण त्यांनी परमार्थ करायला सोडला नाही. अहो किती हलापेष्टा केल्या माऊलींच्या. आई वडील आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. ब्राह्मणांनी सांगितलं, प-, प-, पैठणच्या ब्राह्मणांनी सांगितलं की तुम्ही देहांत प्रायश्चित्त घ्या, कोणत्याही क्षणाचा विचार न करता आपल्या मुलाबाळांचं हित होणार आहे ना, आपल्या मुलाबाळांना समाजात वावरता येणार आहे ना, तर घेऊन टाकू देहांत प्रायश्चित. रात्री विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणी आईसाहेबांनी आईसाहेबांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. आणि देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर माझ्या माऊलींनी चार भावंड, निवृत्तीनाथ दादा, मुक्ताबाई, सोपान काका आणि ज्ञानदादा, चारही भावंड सिद्धबेटामध्ये आळंदीमध्ये तुम्ही देवदर्शनाला जर गेलात, वारीमध्ये येणारी मंडळी नक्की सिद्धबेटामध्ये जाऊन बघा. अजून पण ती कुटिया तिथे आहे महाराज, जिथं माऊलींचं वास्तव्य आहे. त्या सिद्धबेटामध्ये त्या सिद्धबेटामध्ये माऊलींचं वास्तव्य होतं. गावाच्या पारकोस म्हणजे माऊलींचं जे मंदिर आहे तिथं आता सध्याची जी म्हणजे जुनी आळंदी आहे तिथे ती आळंदी होती आणि सिद्धबेट भरपूर लांब गेल्यानंतर आपल्याला पाहिल्यानंतर लक्षात येतं गावाच्या पारकोस लांब म्हणजे माऊली तिथं राहायचे आणि गावामध्ये लोक आता आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं तरी पण लोक त्यांना हिनवायचे, निंदा करायचे, समाजामध्ये कोणी घेत नव्हतं, कोणता कार्यक्रम असला तरी त्यांना बोलवत नव्हतं. पण बघा माझ्या माऊलींनी असं चार दिवसची मुक्ताई उपाशी पोटी झोपलेली होती. सांगितलं की ज्ञानदादा अरे खूप भूक लागली, भूक लागली ज्ञानदादा, काहीतरी मधुकरी खायला आण. खायला आण म्हटल्यानंतर निवृत्तीनाथ दादांनी ज्ञानदेवांना सूचना केली की बाबा झोळी घेऊन जा आणि काहीतरी जेवढी काय मधुकरी मिळेल तेवढी मधुकरी घेऊन ये. ज्ञानदादांनी मधुकरीची पिशवी घेतली आणि गावामध्ये आले. मेन रोडने न येता गावाच्या बाहेरून आले. थोडंसं कडीकडीनं मागत मागत कोणी पाहिलं आपल्याला, गपचूप गपचूप काहीतरी मागत, अरे माते भिक्षाम दे भिक्षाम दे म्हटल्यानंतर कोणीतरी यायचं, जरासं कोरडं पीठ, शिळ्या चपात्या, काही ना काहीतरी जे काही धान्य उपलब्ध होईल ते धान्य महाराज त्यांना द्यायचं. विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
हो, जे काय धान्य होईल उपलब्ध होईल कोणी काहीतरी द्यायचं. माऊलींनी थोडंसं अन्न घेतलं. आता ही मुक्ताई अन्न सापडले माझ्याकडे, अन्न झालंय, आता माझ्या मुक्ताईला मी जाऊन खाऊ घालेल. आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्यातून निघू लागले, चेहऱ्यावरती आनंद निर्माण होऊ लागला. निवृत्ती ज्ञानदेव महाराज सिद्धबेटाच्या दिशेने जात होते. सिद्धबेटाच्या दिशेने धाड धाड पावलं टाकत जात होते. अरे आता माझ्या मुक्ताईला मी हे अन्न शिजवून माझी मुक्ताई खाईल, मुक्ताईंचा आनंद पारावार राहणार नाही असा विचार करत करत माऊली सिद्धबेटाकडे निघाले. पण काय दुर्दैव म्हणावा, योगायोग म्हणावा, तो विसोबा चाती नावाचा गावकरी असा दूर असणारा पापी माणूस माऊलींच्या वाटामध्ये आला. पकडलं माऊलीला, अरे तुम्ही संन्यासाची पोरं, चिखल घेतला अंगावरती फेकला, नाही नाही जे शब्द बोलले माझ्या माऊलींनी. आपण घेतलं असतं का महाराज एवढं ऐकून? घेतलं असतं एवढं ऐकून? अहो एखादा जरी शब्द आपल्याला जर कोणी बोललं तर आपण ऐकून घेत नाही महाराज, त्याला वापस फिरून उत्तर देतो. पण माझ्या माऊलींनी मान खाली घातली आणि मान खाली घालून त्या माणसाचं ऐकत होते, विसोबा चाटीचं ऐकत होते. अहो नाही नाही ते शब्द, जे शब्द कधी कोणाला बोलू नये असे शब्द माझ्या माऊलींना बोलत होते. असे शब्द उच्चारून ते विसोबा चाटी माझ्या माऊलींचा अपमान करत होता. लहान लहान मुलं तिकडे खेळत होते, त्यांना बोलवलं, अरे संन्यासाची कार्टी, चिखल घ्या, यांच्या अंगावरती फेकून मारा. त्या मुलांनी, लहान लहान मुलांनी शेण घ्यायचं, यांच्या अंगावरती फेकून मारायचं. एवढी हाल अपेष्टा माझ्या माऊलींची केली. झोळीमधलं अन्न जे होतं, माऊलींनी झोळी अशी मागे ठेवलेली होती. अरे मला काय म्हणायचं तर म्हणा, पण माझ्या अन्नाला, माझ्या या स-, स-, मधुकरीला काही म्हणू नका, कारण की माझ्या मुक्ताईला हे अन्न द्यायचंय. पण ते विसोबा चाटींनी माऊलींची झोळी वडली. झोळी वडल्यानंतर ती झोळीतलं अन्न खाली टाकलं आणि अन्न खाली टाकल्यानंतर ते पीठ, ते गहू अन्न खाली टाकल्यानंतर ते अन्न बाबा उचलून घेऊ नये म्हणून ते मातीत मध्ये कालवलं महाराज. कालवल्यानंतर एवढा दुःख झालं माऊलींना, एवढं दुःख झालं की अरे माझ्या ज्या समाजाचा आम्ही हित करण्यासाठी अवतार घेतलाय, ज्या समाजाचं कल्याण करण्यासाठी अवतार घेतलाय, तो समाज आम्हाला एवढं हिनवतोय, एवढं हिनवतोय. झोळी घेतली, राग रागे सिद्धबेटाकडे निघाले, धाड धाड पावलं टाकत पळतच गेले. पळतच गेल्यानंतर राग आला होता महाराज की अरे या समाजासाठी आपण करतो आणि हा समाज आपल्याला एवढं हिनवतोय, एवढं हिनवतोय. झोळी घेतली, धाड धाड पावलं टाके सिद्धबेटाकडे गेले. सिद्धबेटाकडे गेल्यानंतर सिद्धबेटामध्ये ताटी लावून घेतली. माझ्या मुक्ताईने लांबूनच पाहिलं, माझा ज्ञानदादा आलाय, ज्ञानदादा आलाय, त्याने काहीतरी खायला आणलं असेल, काहीतरी मधुकरी आणली असेल. ज्ञानदादाची वाट बघत बघत मग ज्ञानदादा आले. आल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज ताटीमध्ये गेले, घरामध्ये गेले, झोपडीमध्ये गेल्यानंतर ताटी लावून घेतली महाराज. आणि ताटी लावून घेतल्यानंतर माझ्या मुक्ताईंच्या लक्षात आलं की अरे आज माझ्या ज्ञानदादाला कुणीतरी काहीतरी म्हटलंय वाटतं. आईवडिलांचं देहांत प्रायश्चित झालं त्यावेळेस फक्त सात वर्षाची मुक्ताई महाराज. किती वर्षाची? सात वर्षाची. आपण सात वर्षाच्या बालाला आपलं घर सोडून सुद्धा जाऊ देत नाहीत महाराज. आणि आईवडील सोडून गेल्यानंतर चान भावंड, निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताई सिद्धबेटामध्ये त्यांचं वास्तव्य. पण वास्तव्य करत असताना लोकांनी हिनवायचं, लोकांनी काही नाही तरी बोलायचं. इंद्रायणीमध्ये स्नानाला येऊ द्यायचं नाही. इंद्रायणीमध्ये जर स्नान करताना पाहिलं तर तिथंच कोणतरी यायचं, अंगावरती काहीतरी चाबकाचे वळं मारायचं, काठीने मारायचं, लाता मारायचं. एवढा समाज हिनवायचा. माऊलींनी ताटी लावून घेतली. ताटी लावून घेतल्यानंतर पद्मासन मांडलं. पद्मासन मांडलं आणि एकच विचार मनामध्ये चालू होता, अरे आपण या समाजासाठी जगाचं हित करण्यासाठी अवतार घेतला आणि जगाचं हित करण्यासाठी अवतार घेऊनही हा समाज आपल्याला एवढं हिनवतोय, एवढा त्रास देतोय, कशासाठी त्रास देत असेल, कशासाठी हे करत असेल. आपण जर देवाचे अवतार आणि देवाचा अवतार घेऊनही समाज आपल्याला एवढं हिनवतोय, एवढं हिनवतोय. पद्मासन मांडलं. फक्त डोक्यामध्ये एकच विचार चालू होता की आपण याच्यासाठी अवतार घेतला आणि हा समाज आपल्याला एवढं हिनवतोय. मुक्ताईंच्या लक्षात आलं.
की अरे माझ्या ज्ञानदादाला कोणीतरी काहीतरी म्हटलंय वाटतं, त्याच्यामुळे माझा ज्ञानदादा रुसलाय रुसलाय, राग आलाय, त्याच्यामुळे तो ताटे लावून घेतलेली. आता ताटे लावून घेतल्यानंतर आता त्या ज्ञानदादाला कसं तरी समजूत घालायला लागेल. पण ती सात वर्षाची मुक्ताई त्या ज्ञानाच्या सागराला समजून सांगते, अरे दादा, अरे दादा तू तर एवढा मोठा योगी म्हणून घेतोस ना स्वतःला. बघा, ज्याचं स्वतःचं एखाद्याचं जर पद असलं, सरपंचाचं जर पद असलं, त्याला जर सांगितलं तुम्ही सरपंच तुम्हाला गावाचा विकास करणं लागेल, मग तो विकासाच्या कामाला येतो. त्याला जर असं सांगितलं की तुम्ही हा विकास करा, तर त्याला त्याच्या पदाची जर जाणीव करून दिली तर त्याच्या लवकर लक्ष देत असतं महाराज. मुक्ताई म्हणतात की अरे ज्ञानदादा, हा समाज आपल्याला किती जरी हिनवलं, किती जरी हे केलं तरी आपली ही मुलं आहेत. काय भाषा असेल महाराज ती, आपली ही मुलं आहेत, यांना जरी किती जरी कोणी काही म्हटलं तरी यांचा वाईट मानून घ्यायचं नाही, अरे त्रास करून घ्यायचा नाही. तू तर स्वतःला योगी म्हणून घेतोस ना, योगी कर असा असतो का? योगी कसा असतो महाराज?
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साय अपराध जनाचा, साय अपराध, साय अपराध जनाचा, साय अपराध, साय अपराध जनाचा.
किती हिनवलं महाराज या समाजाने. एवढं हिनवून सुद्धा माझ्या संतांनी कधी वाईट मानून घेतलं नाही. आवाज द्या थोडासा आवाज. एवढं हिनवून सुद्धा माझ्या समाजाने संतांनी वाईट मानून घेतलं नाही, कोणत्याही गोष्टीचं वाईट मानून घेतलं नाही. ती सात वर्षाची मुक्ताई माझ्या ज्ञानाच्या सागराला समजून सांगते, अरे दादा, हा समाज आपल्याला किती जरी हिनवलं, किती जरी काही जरी म्हटलं तरी आपण वाईट मानून घ्यायचं नाही. अरे एखाद्या लहान बाळाने जर आपल्या आईच्या मांडीवरती जर घाण केली, घाण केल्यानंतर ती का आई मांडी कापून टाकते का? नाही, ती मांडी स्वच्छ करते आणि डबल त्या महाराज त्या बाळाला करवाळते, जवळ घेते, गोड्यानं त्या बाळाची मया करते, डबल त्या बाळाला जवळ घेतेच ना. आपली लेकरं आहे ती, आणि या लेकरांसाठी, या समाजांसाठी आपण अवतार घेतलेला आहे. यांचं जर हितचिंतक करायचंय, यांचं हितचिंतक करायचं असेल ना तर दादा तुला ताटे उडायला पाहिजे. हंबारडा फोडला माझ्या मुक्ताईंनी.
विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माऊली ज्ञानराजा माऊली माऊली.
ती सात वर्षाची मुक्ताई अहो त्या ज्ञानाच्या सागराला समजून सांगते, अरे दादा ताटी उघडणार रे दादा, ताटी उघडणार. निवृत्तीनाथ दादा आले, सोपान काका आले, अरे ज्ञाना ताटी उघड रे ज्ञाना ताटी उघड. महाराज एक सांगू, त्या दिवशी जर त्या सात वर्षाच्या मुक्ताईने त्या ज्ञानाच्या सागराला जर समजून नसतं सांगितलं ना तर आपल्या पुढे जी ज्ञानेश्वरी आहे, जी गाथा आहे, जे अभंग आहेत माऊलींचे, जे विरणी आहेत, त्या विरणी आज प्रगट नसत्या झाल्या महाराज. हे जे सर्व उपकार असतील हे सर्व उपकार त्या मान त्या सात वर्षाच्या मुक्ताईचे आहेत महाराज.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
त्या सात वर्षाच्या मुक्ताईने जर त्या दिवशी ज्ञानदादाला समजून नसतं सांगितलं ना, ताटी उघडायला नसती लावली, तर आज आपल्या पुढे जी ज्ञानेश्वरी आहे, माऊलींचे ज्या विरणी आहेत, जे अभंग आहेत, कधी वाचून बघा ताटीचे अभंग, साक्षात डोळ्याला धारा लागतील महाराज. एवढं गोड वर्णन झालेलं आहे त्या ताटीच्या अभंगामध्ये.
त्या ज्ञानदादाने जर त्या दिवशी ताटी नसती उघडली ना तर आज जे समाज आहे, आपल्याला जे ज्ञान प्रगट झालं, जे माऊलींनी वारकरी संप्रदायाला सर्व संत एकत्रित करून वाळवंटामध्ये जो काला केला आणि या काल्याच्या नंतर महाराज हा वाकर वारकरी संप्रदाय स्थापन केला आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हे जे आपल्याला ज्ञान मिळालं, आज आपल्याला कीर्तन करण्याची सुद्धा परमिशन मिळाली नसती महाराज. जरी सर्व काही उपकार असतील तर ते महाराज ज्ञानदात्याच्या आधी सुद्धा मुक्ताई महाराजांचे उपकार आहेत आपल्यावरती, मुक्ताई महाराजांचे उपकार आहेत. एवढं एवढं हिनवलं संतांना, एवढं हिनवलं. अहो ज्ञानोबारायांना पण तुकोबारायांना का कमी हिनवलं का महाराज? तुकोबारायांना पण देखील एवढं हिनवलं. अहो ज्यांची जी सर्व तुकोबारायांनी सगळा प्रपंच गमवला होता महाराज, काहीच कमवलं नव्हतं, काहीच नव्हतं. आपल्यासारखा पैसा कमवला नव्हता, लोकांमध्ये माणुसकी नव्हती. अहो चालताना सुद्धा त्यांना चार लोक सुद्धा धड बोलत नव्हते चालताना सुद्धा. अहो त्यांच्या माऊलींचं तरी गाव दुसरं होतं, आजुळामध्ये राहत होते, पण तुकोबारायांचं तर गाव होतं, सरी भाऊके होते, चुलत भाऊ, सगळे सगळे शेजारी होते, पण कोणीही मदत करायला आलेलं नव्हतं महाराज. तुकोबारायांना चालताना कोणी सुद्धा धड बोलत नव्हतं. एवढे एवढं हिनवलं संतांना, त्यांची जी सर्व काही प्रपंच गमवला होता, पण जेवढी काही कमवली होती ना महाराज, तेवढी फक्त ती गाथा होती महाराज. चार हजार अभंगाची जी कमवली फक्त ती तेवढी गाथा, आणि ती गाथा देखील लोकांनी पाण्यामध्ये बुडवली, पाण्यामध्ये बुडवली. वाईट वाटलं की अरे आपण या समाजाचं हित करण्यासाठी आलो आणि हा समाज आपली गाथा जे समाजाच्याच उपदेशासाठी, समाजाचं चिंतन करण्यासाठी, समाजाचं कल्याण करण्यासाठी जी आपण गाथा निर्माण केली, ती गाथा सुद्धा या लोकांनी पाण्यामध्ये बुडवली, पाण्यामध्ये बुडवली ती गाथा. एवढा एवढा त्रास दिला आहे तुकोबारायांना असो, ज्ञानोबारायांना असो. अहो नाथबाबांना तर एकशे आठ वेळा तो यवन अंगावरती थुकला, एकशे आठ वेळा अंगावरती यवन थुंकून देखील माझ्या
प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
हो यवन अंगावरी तो कला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला,
येऊन अंगावर थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
घरी तुकला.
मुक्त केला.
येवन अंगावरती थुकला. नाथबाबांच्या एकशे आठ वेळा येवन थुंकला तरी त्यांनी प्रसाद देऊन मुक्त केला. कोणी जरी निंदा केली ना महाराज तर त्या निंदेचं वाईट वाटून घ्यायचं नाही. एकशे आठ वेळा येवन थुंकला तरी नाथबाबांनी त्याला प्रसाद देऊन मुक्त केला. एवढं संतांना त्रास दिला तरी संतांनी त्यांना जगाच्या हितासाठी, जगाच्या कल्याणासाठी त्यांनी विचार केला महाराज. अहो जर माऊलींनी निवृत्तीनाथ त्या दिवशी जर माऊलींनी ताटी नसती उघडली तर माऊलींनी पसायदान सुद्धा लिहिलं नसतं. जगाच्या कल्याणासाठी ज्यांनी पसायदान लिहिलं त्या माऊलींना कमी त्रास झालता का? काही त्रास झाला नव्हता महाराज. एवढा त्रास झालता, एवढा त्रास झालता की त्या त्रासाचं वर्णन सुद्धा आपल्याला करायला गेलं तर आज हे कीर्तन सुद्धा कमी पडेल, कीर्तन कमी पडेल. एवढं संतांच्या चरित्रामध्ये संतांना त्रास झाला, पण त्या संतांनी आपल्या समाजासाठी, आप तुमच्या आमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी कल्याणाच्या गोष्टी केल्या, हिताच्या गोष्टी केल्या. आणि बरं, आपण आता सुरुवातीपासून आपला मुद्दा कुठं होता, आता हे जाऊ दे, आपला मुद्दा कुठं होता आहे का लक्षात कोणाच्या? या समाजाकडून देवाला त्रास झाला, जीवाला त्रास झाला आणि संतांना देखील त्रास झाला. तीन मुद्दे संपले. वाईट अनुभव सांगितले, पण चांगला त्रास कोणता झाला? चांगला त्रास म्हणण्यापेक्षा चांगले अनुभव कोणते आले या समाजाकडून? देवाला, संताला आणि जीवाला चांगले अनुभव कोणते आले तर ते पण सांगतो. एकदा भजन करा. विठाल विठाल.
ठाला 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 ठाला
विठ्ठल विठ्ठल हे विठ्ठल.
देवाला चांगला अनुभव कोणता आला या समाजाच्या माध्यमातून? देवाने सृष्टी निर्माण केली. सृष्टी निर्माण केल्यानंतर देवाला तुमच्या आमच्यामध्ये अवतार घेऊन भजन करून, आपण जर भजन केलं तर तिथं त्या पंढरीमध्ये पांडुरंगामध्ये आनंद वाटतो महाराज. त्याला पंढरपुराच्या पांडुरंगाला एवढा आनंद वाटतो आपण जर भजन केलं. हे जे हरिकीर्तन चालू आहे या हरिकीर्तनाच्या माध्यमातून त्याला आनंद वाटतो. हा देवाला चांगला आलेला अनुभव आहे समाजाच्या माध्यमातून. जीवाला काय चांगला अनुभव आला, जीवाला या देहाच्या संबंधातून काय चांगला अनुभव आला, तर काय अनुभव आला तर याच देहामध्ये, याच नरदेहामध्ये देवाचं नामस्मरण नामस्मरण करता येतं. हा सर्वात चांगला आलेला अनुभव आहे.
अनिक हे ज्ञान
नाही कोठे अनेक हे ज्ञान.
नाही कोठे, अनिक हे ज्ञान
नाही कोठे आणि काय ज्ञान नाही कोठे आणि काय ज्ञान.
हो याच देई घडे देवाचे भजन, याच देई घडे देवाचे भजन.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
अनिक हे ज्ञान नाही कोठे, हे अनिक हे ज्ञान नाही नाही कोठे याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
यात दे ज्ञान नाही कोठे आणि कहे ज्ञान नाही कोठे याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
हो याच देही घडे भजन.
याच देहामध्ये भगवंताचं नामस्मरण करता येतं. शास्त्राने सहा खाण्याचे रस सांगितलेले आहेत. लेय पेय चोष खाद्य भक्ष्य भोजादी येतवे शरीर रसाचे स्वाद केले विविध उपचार, जे सहा रस खाण्याचे सांगितलेले आहेत. आपला वेळ संपत आलेला आहे, बघा लक्ष देऊन ऐका. सहा रस खाण्याचे सांगितलेले आहेत, नवरस साहित्याचे नवरस सांगितलेले आहेत. अशा या सर्व रसांमध्ये जे सर्वश्रेष्ठ मानलं जातं ते अमृत. आणि त्या अमृतापेक्षाही जे गोड आहे, अमृताहोनी गोड नाम तुझे देवा, हे भगवंताचंच नाम आहे महाराज. आणि या भगवंताचं नाम आपण सर्वांनी घेतलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात की हे जर भगवंताचं नाम जर तुम्ही घेतलं, विश्वास ठेवून जर भगवंताचं नाम जर घेतलं तर याचा तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे जर एवढं गोड नसा असणारं हे जे राम आहे, हे रामनाम आहे, हे रामनाम, पण रामनाम घेत असताना महाराज नुसतं असं नाही घ्यायचं राम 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 असं नाही महाराज, प्रेमाने रामनाम घ्यायचं. कबीर महाराज, कबीरदास महाराज सांगतात की राम राम तो सब कहे ठक ठाकूर और चोर, राम राम तो सब कहे ठक ठाकूर और चोर, बिना प्रेम रिजे नाही तुलसी नंद किशोर. प्रेम असून राम महाराज राम नाम घ्यायचं, प्रेमाने राम नाम घ्यायचं आणि प्रेमाने जर राम नाम घेतलं तर तो भगवान परमात्मा आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुकोबाराय म्हणतात हेच प्रेमाने रामनाम मी घेतलं, केव्हा घेतलं आणि घेतल्यानंतर मला काय झालं तर ते अनुभव मला आला. तुका म्हणे चाकोनी सांगे मज अनुभव आहे अंगे. एकदा सर्वांनी हातवरती करा, सर्वांनी हातवरती करा, महिला मंडळ सर्वांनी सर्वांनी हातवरती करा. हम्म एक हा एक एक हम्म विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई,
भजन भजन खाली हात घ्यायचे ना, खाली नाही खाली नाही.
बार कुमार
तो बार कुमाई, हे विठोबा रखुमाई,
रखुमाई विठोबा रखुमाई
बार
तो बार कुमाई, तो बार कुमाई, तो बार कुमाई,
विठोबा रखुमाई
बार कुमार
हा विठोबा रखुमाई, हा हा
विठोबा रखुमाई विठोबा
बार कुमार
तो बार कुमाई,
रखुमाई
बार कुमार
हरे विठोबा
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
बार कुमार.
हो ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः
ओ हरि
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
टाळ टाळ.
हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. देवराज सेव्यमान पावनानि पंकजं व्यालयद्रसोत्रवेन्द्रशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराणिनाथ कालभैरवं. ओम नमः
नमः शिवाय, हरि ओम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
भानुकोटि भास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीश्वरार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराणिनाथ कालभैरवं.
ओम नमः शिवाय, हरि
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि